2025 सार्वत्रिक निवडणुका आज दिनांक प्रांत कार्यालयामध्ये चिन्ह वाटप हा कार्यक्रम होता आणि हा कार्यक्रम अंतिम असून पुढील 4 ते 5 दिवसात, 4 दिवसाचीच आपल्याला संधी आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण कशा पद्धतीने पोचावं. ज्या चिन्ह वाटप झालेलं आहे त्यामध्ये मी चिपळूण शहरामध्ये काँग्रेस म्हणून लढणार, पक्षाकडे तिकीट मागितलं तर ज्या काय घडामोडी घडल्या, माझ्यावर एक प्रकारे मोठा अन्याय झाला. जनतेतून या अन्यायाविरुद्ध आवाज स्वतः जनता पुढाकार घेत आहे आणि याच्या विरुद्ध जे काय घडलं हे योग्य घडलेलं नाही. जनतेला असं वाटतं की चिपळूणच्या राजकारणाला काहीतरी नवीन दिशा आणि चिपळूणचा नगराध्यक्ष हा नवीन चेहरा असावा. आज योगायोगाने आणि नशिबाने की मला जे चिन्ह मिळालं आहे, कम्प्युटर संगणक, हे चिन्ह म्हणजे 1986ला स्वर्गीय राजीव गांधींनी जे भारत देशामध्ये जी क्रांती घडवली, मुळात हे चिन्ह कम्प्युटर नुसतं चिन्ह नाही, स्वच्छता, पारदर्शकता, शिस्त, भ्रष्टाचार याचं ही निशाणी आहे. कम्प्युटर ही निशाणी स्वच्छता, पारदर्शकता आणि ज्या पद्धतीने भ्रष्टाचार विरोधी आपल्याला ज्या पद्धतीने जनतेला चिपळूणची अपेक्षा आहे की जनतेचा चिपळूण नगरपालिकेचा कारभार कशा पद्धतीने व्हावा, योगायोगाने आपला नंबर हा शेवटचा आहे. 7 नंबरला शाह लियाकत सत्तार शाह, याच्या पुढे कम्प्युटर संगणक ही निशाणी आहे. याच्या पुढे बटन दाबून सर्वसामान्य जनतेने एक मला विश्वास आहे की बहुमताने चिपळूणमध्ये एक इतिहास होणार आहे की अपक्ष निवडणूक हा निवडून येणार आहे. संगणक हे जे चिन्ह आहे हे चिपळूण शहरासाठी विकासाकडे घेऊन जाणारं चिन्ह आहे. आज सर्वांच्या हातात जो मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, संगणक आहे, ही सगळी एक क्रांती आहे. ही कम्प्युटर निशाणी, हे संगणक हे एक चिपळूण शहराला एक वेगळ्या दिशा आणि विकासाकडे घेऊन जाणारं चिन्ह आहे. तेव्हा मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वसामान्य जनतेला एक आव्हान करतो, विनंती करतो की येणाऱ्या 2 डिसेंबरला सर्वांनी घराबाहेर पडून जो लोकशाहीचा पर्व आहे, आपल्याला जो मतदानाचा हक्क लोकशाहीने दिलेला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत बाहेर पडून त्यांनी मतदान करावं, आपला हक्क बजावावा आणि अपक्ष म्हणून इतिहास घडवून चिपळूणमध्ये लियाकत सत्तार शाह यांना 7 नंबरचं शेवटचं कम्प्युटर संगणक या निशाणीसमोर बटन दाबून विजय करावी असं मी जनतेला आवाहन आणि विनंती करतो.